आज या व्हिडिओद्वारे आम्ही अशा कुटुंबाची माहिती सांगणार आहोत ज्या कुटुंबातील तब्बल 4 पिढ्यांनी मराठी चित्रपटसृष्टी गाजवली आहे. तब्बल 120 वर्ष हे कुटुंब चित्रपटसृष्टीत कार्यरत आहे. भारतीय चित्रपटसृष्टीची सुरुवातच याच कुटुंबातील स्त्रियांनी केली होती. याच कुटुंबातील स्त्रियांना भारतातील पहिले सिने अभिनेत्री होण्याचा मान मिळाला होता. ते कुटुंब म्हणजेच गोखले कुटुंब. Vikram gokhle यांच्या पणजी Durga kamat यांनी 19व्या शतकाच्या सुरुवातीपासूनच चित्रपटात काम करायला सुरुवात केली होती. पुढे त्यांची मुलगी kamala gokhle, नंतर नातू chandrakant gokhle आणि पणतू Vikram gokhle या सगळ्यांनी भारतीय चित्रपटसृष्टी गाजवली आहे. Durga kamat यांचा जन्म 1879 साली झाला. त्यांनी 1900 साली नाटकात काम करायला सुरुवात केली होती. याच काळात दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र चित्रपट बनवला आणि यात नायकांची कामे पुरुषांनी साडी नेसून केली होती. मात्र मोहिनी भस्मासूर या दुसऱ्या चित्रपटावेळी त्यांनी खरी स्त्री नायिका घ्यायचं ठरवलं. यावेळी त्यांनी पहिली कास्टिंग दुर्गाबाई कामत यांची केली. या चित्रपटात पार्वतीचे काम Durga kamat यांनी केले. अशा प्रकारे भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिली नायिका होण्याचा मान दुर्गाबाई कामत यांना मिळाला. 1913मध्ये जेव्हा प्रतिष्ठित कुटुंबातील मुलींसाठी हा व्यवसाय योग्य मानला जात नव्हता तेव्हा त्यांनी या चित्रपटात काम केलं होतं. यांची मुलगी म्हणजेच कमला रघुनाथ गोखले म्हणजे पूर्वाश्रमीच्या कमला कामत ह्यांचा जन्म 1900 साली झाला. यांच्याही करिअरची सुरुवात बालवयातच झाली. वयाच्या 14व्या वर्षी त्याच मोहिनी भस्मासूर या चित्रपटात त्यांनी मोहिनीची भूमिका केली होती. अशा प्रकारे मुलगी आई या जोडीने एकाच सिनेमातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. कमलाबाई यांचे लग्न रघुनाथ गोखले यांच्याशी झालं. रघुनाथ किर्लोस्कर नाटक कंपनीत स्त्री पार्ट करत असत. तेथे कमलाबाईंची रघुनाथ गोखले यांच्याबरोबर ओळख झाली. या नवरा बायकोच्या जोडीने अनेक नाटकात काम केले. मात्र वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी रघुनाथ गोखले यांचं निधन झालं. तेव्हा 3 मुलांची जबाबदारी कोसळलेल्या कमलाबाईंनी खचून न जाता नाटकात कामे केली. त्यांनी मानअपमानमधील ध्येयधर, मूर्छकटिकमधील चारुदत्त, संशय कल्लोळमधील अश्विन शेठ या नाटकांमधून पुरुष भूमिकाही पार पाडल्या. ज्या काळात स्त्रीने नाटक चित्रपटात काम करणं वाईट मानलं जाई त्या काळात त्यांनी धाडसानं नाटकात व चित्रपटात कामं केली. त्यांच्या मुलांना नाटक सिनेमावाल्या बाईची पोरे म्हणून हिणवलं जाई, तरी खचून न जाता त्यांनी आपल्या मुलांना अभिनयाचं शिक्षण दिलं. त्यांनी 40पेक्षा जास्त हिंदी आणि मराठी चित्रपटात काम केलंय. राजराणी मीरा, चंद्रहास, गुणसुंदरी, अमरीश, बिखरे मोती, स्ट्रीट सिंगर हे 1930 ते 1950 सालात आलेले त्यांचे सिनेमे गाजले. 1998 साली वयाच्या 98व्या वर्षी कमलाबाई यांचे निधन झाले. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा chandrakant gokhle यांनी चित्रपट क्षेत्रात नाव कमवलं. ह्यांचा जन्म 7 जानेवारी 1921 साली झाला. chandrakant gokhle यांनी मराठी नाटकात सुरुवातीला काही काळ स्त्री भूमिका केल्या व नंतर पुरुष भूमिका करायला सुरुवात केली.
रंगभूमीवरील तब्बल 75 वर्ष विविध कामे केली. त्यांनी अण्णासाहेब किर्लोस्कर, राम गणेश गडकरी, विदा सावरकर, मामा वरेरकर, मो. ग. रांगणेकर, विष्णुपंत, प्रल्हाद केशव अत्रे, पु. ल. देशपांडे, बाळ कोल्हटकर वगैरे लेखकांच्या नाटकात महत्त्वपूर्ण कामे केली. कुलवधू, राणीची बाग, राजे मास्टर, बॅरिस्टर, पुरुष, नटसम्राट, सिंहासन, झुंजारराव अशा एकूण 70 नाटकात त्यांनी कामं केली. त्यानंतर त्यांनी जवळजवळ 70 मराठी व 15 हिंदी चित्रपटात चरित्र नायकाच्या भूमिका रंगवल्या. महाराणी येसुबाई, धाकटी जाऊ, भैरवी, मानिनी, माणसाला पंख असतात, सुवासिनी, सुखाची सावली, स्वप्नातील रोशनी, धर्मकन्या, ईर्ष्या, मुक्काम पोस्ट ढेबेवाडी, जीवाचा सखा वगैरे मराठी चित्रपटातील त्यांनी केलेल्या भूमिका गाजल्या. तसेच त्यांनी हिंदी व मराठी दूरदर्शन मालिकातही कामं केली आहेत. 2008 साली वयाच्या 87व्या वर्षी त्यांचे निधन झाले. त्यांचा मुलगा Vikram gokhle यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी गाजवली. पणजी, आजी, बाबांपासूनच Vikram gokhle यांना घरातून अभिनयाचा पिढीजात वारसा मिळाला होता. दमदार आवाजाचा जादूगार आणि अभिनयाचे विश्वविद्यालय अशी ख्याती Vikram gokhle यांची होती. Vikram gokhle मराठी, हिंदी, इंग्रजी सहजपणे बोलू शकत होते. Vikram gokhle यांनी जवळपास 100हून अधिक चित्रपटात काम केलंय. भूलभुलैया, मिशन मंगल, दिलसे, दे दनादन, हिचकी, निकम, अग्निपथ, विक्रम बेताल, हम दिल दे चुके सनम असे अनेक हिंदी चित्रपट त्यांनी गाजवले. त्यांचे नटसम्राट, वजीर, गोदावरी, माहेरची साडी, ज्योतिबाचा नवस हे मराठी सिनेमे गाजले. मराठी आणि हिंदी भाषेतील चित्रपट, मालिका आणि नाटके अशा सर्व क्षेत्रात त्यांनी काम केलंय. अगदी तरुण वयापासून सुरू केलेला हा अभिनयाचा प्रवास अगदी शेवटच्या श्वासापर्यंत कायम होता. Vikram gokhle यांच्या पत्नी वृषाली गोखले यासुद्धा ॲक्टर आहेत. आघात आणि आज मुक्त झाले हे त्यांचे चित्रपट गाजले. Vikram gokhle यांना दोन मुली आहेत. त्या दोघींनी सुरुवातीला नाटकात छोटी मोठी कामे केली आहेत. मात्र आता त्या दोघी वेगवेगळ्या क्षेत्रात करिअर करत आहेत. Vikram gokhle यांना 2013मध्ये अनुमती या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. चित्रपती व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कारानेही Vikram gokhle यांना सन्मानित करण्यात आलं. यासोबत Vikram gokhle आणि त्यांचे वडील chandrakant gokhle यांनी भरपूर दानधर्म केला आहे. या गोष्टींचा त्यांनी कधीही जाहीर उच्चार केला नाही. अपंग सैनिकांना मदत करणारी संस्थेसोबत हे बाप-बेटे काम करत होते. शिवाय त्यांनी अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली आहे. 2022 साली Vikram gokhle यांचे निधन झाले. दुर्गाबाई कामत यांच्यापासून सुरू झालेला या कुटुंबाचा हा अभिनय प्रवास आजपर्यंत चालू आहे. तर हे होते चार पिढ्या चित्रपटसृष्टी गाजवलेले गोखले कुटुंब. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सिनेसृष्टीशी निगडीत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.